पुण्यातील दांडेकर पूल परिसरामध्ये बौद्धगयामधील बुद्ध विहाराची प्रतिकृती तयार करण्यात आलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त Ajinkya Bhim Jyot Seva Sanghच्या वतीनं हा उपक्रम राबवण्यात आलाय. या संदर्भात आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त Pune शहरात आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. मी सध्या दांडेकर पूल परिसरात आहे आणि आपण हा सगळा परिसर जर बघितला तर या ठिकाणी भीम जयंती जी आहे ती अतिशय जल्लोषात आणि तेवढ्याच उत्साहात साजरी होत असते. भगवान गौतम बुद्धांची मूर्ती असेल, बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, या दोन्ही पुतळ्यांना खरं तर भव्य अशी फुलांची आरास केलेली आहे. भले मोठे होर्डिंग जे आहेत ते देखील या ठिकाणी केलेले आहेत आणि याच चौकात जे मुख्य आकर्षण ठरतंय ते म्हणजे महाबोधी बुद्ध विहार. आपण साधारण जर याची हाईट बघितली तर जवळपास 95 फूट एवढी हा बौद्ध विहार जो आहे तो या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे. गौतम बुद्धांचे विचार या तरुण पिढीपर्यंत पोहोचावेत, त्याचं आकलन जे आहे या तरुण पिढीने करावं, हाच उद्देश या बौद्ध विहाराचा आहे. कॅमेरामन सुमित भोसलेसह अक्षय बडवे, Saam TV News, Pune.